Hello everyone, welcome to my channel. तुमचं सगळ्यांचं Seema kuber या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सिम्पल ब्लाऊजची कटिंग. फोर टक्सचा ब्लाऊज आहे, रेग्युलर माप आहे आपली थर्टी थर्टी सिक्स साईजचे साईज आहे, रेग्युलर माप आहे. सेम या पद्धतीने मेजरमेंट घेतलं तर तुम्ही बत्तीस, चौतीस आणि छत्तीस ते अडतीस मापापर्यंत ब्लाऊज इझी शिवू शकता. थोडंसं अर्धा अर्धा इंच फक्त माप मागे पुढे असते. चला मग टाईम वेस्ट न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा मेन फॅब्रिक आहे, खूप सुंदर साडी आहे ही मोतिया कलरची. हा मोतिया कलर आहे, यासाठी मी अस्तर कट करून घेतलेला आहे. सेवन्टी फाय सेंटीमीटर मी अस्तर घेतलेला आहे, तुम्ही एटी सेंटीमीटर पण घेऊ शकता. चला मग आपण मापं टाकायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बा ब्लाऊजची जी रेडी रेडी हाईट आहे ती सव्वा चौदा आहे. एक इंच वाढवून आपण सव्वा पंधरा हाईट घेणार आहोत. बघा या पद्धतीने सव्वा पंधरा आपल्याला हाईट घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती शोल्डर आपल्याला साडेपाच इंचाचा घ्यायचा आहे. शोल्डर डिपेंड करतं आपला गळा किती डीप आहे. माझा हा गळा दहा साडेदहा इंचापर्यंत भरपूर डीप आहे, त्या पद्धतीने मी शोल्डरचं माप घेतलं आहे साडेपाच इंच. इथे पण एक साडेपाच इंचाची खाली एक खूण करून घेऊया आणि सहा इंचावरती आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे एक रेषा आखून घेऊ आणि हा जो आर्महोल घेतला आपण सहा इंचावरती, याच्यावरती पण सरळ एक रेषा आखून घेऊ. ही रेषा कशाला, तर चेस्ट साईजचं माप आपल्याला याच्यावरती घ्यायचं आहे. चेस्ट आहे नऊ इंच, टोटल टेस्ट चेस्ट आहे थर्टी सिक्स, त्याचा चौथा भाग आपण नऊ इंच घेतला, दोन इंच आपण मार्जिन घेणार आहोत. आता बघा कमरेचं माप टाकायचं आहे. थर्टी टू साईजचा कंबर आहे, थर्टी टूचा चौथा भाग झाला आठ इंच आणि तीन इंच घेणार आहोत माया, म्हणजे मार्जिन आपण ज्याला म्हणू मार्जिन माया, तुम्ही याला काही म्हणू शकता. आता हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे रेषा. एकदम सिंपल कटिंग सांगणार आहे मैत्रिणींनो, काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता बघा इथे आर्महोलचा शेप द्यायचा आहे, तर आर्महोलचा शेप आपण सव्वा एक इंचावरती देऊन घेणार आहोत. इथे सव्वा एक असं मोजून घ्यायचं आणि याच्यावरती आपल्याला परफेक्ट शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे थोडंसं क्रॉस आहे पण ठीक आहे, मी जर माझ्या साईडला घेतलं तर कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित येणार नाही. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे आर्महोलचा. आता बघा खडू मी आत्ताच नवीन घेतला, पण काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, लगेच खडू माझ्यानी कधीही सेपरेट खडू पूर्ण राहत नाही, लगेच तुटून जातो. आता हा झाला बॅक साईड आपला रेडी आहे. फक्त मी याचा गळा कट केलेला नाही आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ आणि लगेच आपण स्लीव्ज काढून घेणार आहोत.
व्यवस्थित ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची. बॅक जो पार्ट आहे त्याची, त्याच्यावरूनच आपल्याला फ्रंट आणि स्लीव्ज दोन्ही पण काढायचे आहेत ह्या पद्धतीने. आता जो हा एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो थोडा वेळ बाजूला ठेवू. हा एक्स्ट्राचा फॅब्रिक थोडा वेळ बाजूला काढून घेऊ. आणि हा बघा, हा आपला बॅक पार्ट आहे. तर इथे नऊ इंचावरती आपण चेस्ट साईज टाकलेली आहे. इथे बघा नऊ इंचावरती या पद्धतीने. आता इथून आपल्याला इथपर्यंत आपल्याला जो आपण स्लीव्हचा आर्महोल घेणार आहे त्याच्यासाठी मेजरमेंट लागणार आहे. टेप इथे ठेवायचा आणि या इथपर्यंत मोजून घ्यायचं. बघा सव्वा आठ येत आहे, तर याच्यातला अर्धा इंच कमी करायचं म्हणजे पावणे आठ आणि दोन इंचाची माया. पावणे आठ आपला आर्महोलचा शेप आलेला आहे ज्याच्यावरून आपण स्लीव्ज काढणार आहोत तो. आता स्लीव्ज कित कशी काढायची ते पण तुम्हाला सांगते. स्लीव्हची एकदम सिंपल कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. स्लीव छोटी काढायची आहे, त्याच्यामुळे आपण इथे एक चौकोन करून घेऊया. म्हणजे चौकोन करून घ्यायचा आहे. त्या अगोदर बघा इथे अस्तर खालीवर आहे आणि प्रत्येक ताग्यातलं हे असतंच एवढं, तर त्याच्यामुळे जिथपर्यंत वरचा तुकडा आहे तिथपर्यंत मी रेषा आखून घेतली आहे. आता मला एकदा स्लीव्ज बघू द्या किती आहे ब्लाऊजची. हा मापाचा ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला स्लीव्ज मोजून घ्यायची आहे किती आहे ते. हे बघा साडेतीन ते पावणे चार इंच आहे. एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. साडेचार इंच इथे येते आहे स्लीव्ज. तर ठीक आहे, मी साडेतीन साडेचार या ठिकाणी घेतली. साडेचारचा आपण एक चौकोन आखून घेणार आहोत. एवढाच कपडा उरलेला आहे इनफॅक्ट आपला. आता बघा आपला जो आर्महोलचा शेप आला होता, हा हा जो आर्महोलचा शेप आला होता तो सव्वा आठ आला होता. त्यात आपल्याला एक इंच कमी घ्यायचं, सॉरी अर्धा इंच. ते का बरं की इथं आपलं इथे दबल्या जाईल ना ह्याच्यामध्ये शोल्डरमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. आणि बघा पावणे सॉरी सव्वा आठ आलं होतं तर पावणे आठ घेऊ, पण ठीक आहे अर्धा इंच कट करून परत एकदा मोजून घेऊ. अशाने काय होईल की हे बघा पावणे आठच येत आहे. अशाने काय होईल, जर व्यवस्थित मेजरमेंट घेतलं तर कुठेही चुन्नट वगैरे पडणार नाही, एकदम परफेक्ट येईल. पावणे आठ इंचाचं या ठिकाणी आलेला आहे आर्महोल. आता या पावणे आठ इंचावरती आपण एक सरळ रेषा आखून घेऊया. आता या रेषेवरती आपल्याला अडीच इंचावरती स्लीव्ज डाऊन करून घ्यायची आहे आणि पुढे दोन इंच माया घेणार आहोत आपण या पद्धतीने. ठीक आहे, आता ह्याला आपण स्लीव्हचा छान आकार देऊन घेऊया. बघा किती सिंपल पद्धतीने तुम्ही स्लीव्हचा आकार देऊन घेऊ शकता. आता जी खालच्या साईडची फिटिंग आहे साडेसहा इंचावरती फिटिंग आहे, दीड इंच आपण माया घेऊया. या पद्धतीने ही माया आणि मार्जिन आपण मिळवून घेऊ तिकडे आणि लगेच आपण स्लीव्ज कट करून घेणार आहोत.
व्हिडिओ फास्ट होत असेल तर प्लीज बॅक घेऊन बघा. जे पण नवीन शिकत असतील, काही अडचण असतील, प्रॉब्लेम असतील शिलाई रिलेटेड, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. I hope तुम्हाला कळत असेल. एकदम सिम्पल पद्धतीने कटिंग सांगते आहे. सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की माझ्या मैत्रिणींना ज्यांना बाहेर नाही जाऊ शकत किंवा ज्यांना काही छोटे छोटे डाऊट्स आहेत तर त्यांचे डाऊट क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करते आहे. कारण की मी पण बऱ्याच गोष्टी आता डिजिटलचा जमाना आहे त्याच्यामुळे ऑनलाईन शिकले, तर माझा पण हाच प्रयत्न आहे की मी फुल न फुलाची पाकळी का होईना कुणाची तरी मदत करू शकले तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होईल. तर त्याच्यामुळे मी एवढ्या तळमळीने तुम्हाला सांगत आहे. बघा इथे आपण एक सरळ रेषा आखून घेऊया जेणेकरून आपल्याला फ्रंट पार्ट काढून घेता येईल या पद्धतीने. आता उरलेल्या जागेत आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा आहे. बॅक पार्ट ठेवण्या अगोदर खाली एक इंचावरती आपण रेषा आखून घेऊ. आता खाली इंचावरती का बरं, कारण की मला शिवायचा आहे ब्लाऊज फोर टक्सचा आणि फोर टक्सच्या ब्लाऊजला जो आपला मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यापेक्षा आपण बॅक पार्टला एक इंच जास्त घेतो कोणताही ब्लाऊज असेल तर. आणि फोर टक्सचा जर ब्लाऊज असेल तर क्रॉसपट्टी आपल्याला वेगळी काढावी लागते, त्याच्यामुळे आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. आता बघा कस्टमरच्या ब्लाऊजची हाईट जास्त आहे त्याच्यामुळे मला इथे कपडा थोडासा ॲडजस्ट करावा लागतोय. ठीक आहे, व्यवस्थित बसतो आहे. बघा या पद्धतीने बॅक पार्ट ठेवलेला आहे. आता हा जो बॅक पार्ट ठेवला आहे हा आपण जशाच तसा आखून घेणार आहोत. पूर्ण भाग आपण जशाच तसा आखून घेऊ या ठिकाणी. बघा या पद्धतीने हा थोडासा कपडा एक्स्ट्रा आहे जेणेकरून आपल्याला क्रॉसपट्टी काढता येईल. इथे थोडं टॅप टॅप करून घ्यायचं, का बरं तर आर्महोलचा जो शेप आहे तो तशाच तसा उमटेल आणि आपल्याला त्याला आकार द्यायला इझी होऊन जाईल. आता हा मी माझ्या साईडला घेऊन याला व्यवस्थित आकार देते, तुम्ही पण याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. बघा या पद्धतीने. आणि लगेच इथं टक्ससाठी आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला पण टक्ससाठी आपण अर्धा ते पाऊण इंच वाढवून घेणार आहोत. बघा किती सिम्पल कटिंग आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगते आहे. लगेच गळा टाकून घेऊया. सहा इंचाचा गळा आहे आणि रुंदीला आपण सव्वा दोन इंच घेणार आहोत. सव्वा दोन घेतलं, सहा इंचाचा गळा आहे तर सहाच मी इथे टाकून घेते. खालच्या साईडला गळा रुंदी मी अडीच इंच घेणार आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही गळ्याचं मेजरमेंट टाकू शकता, लहान मोठा, पण शक्यतो सव्वा दोनच घ्यायचा वरच्या साईडला, कारण की शोल्डर वगैरे उतरायचे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतात. इथे आपण राऊंड शेप देऊन घेऊया गळ्याला. बघा आता क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी या साईडची तीन इंच आहे तर एक इंच वाढवून झाली चार इंच. या साईडला आहे साडे सॉरी अडीच इंच आहे तर आपण साडेतीन इंच घेऊया.
आता ही रेषा इथे साडेतीन ते साडेतीन मी अशी मिळून घेतलेली आहे आणि इथे आपण चार घेतलं तर ह्यालाही थोडीशी इथे क्रॉस मिळून जाते बघा या पद्धतीने. आता टक्सचा आपण माप टाकून घेणार आहोत. तर टक्स बघा याचा मध्यम भाग घ्यायचा आहे, हे येत आहे पावणे सहा, आपण साडेपाच पकडूया तर पावणे तीन इंचावरती एक टक्स येतोय. या साईडचा पण टक्स मोजून घेऊ. हे मेजरमेंट किती आहे, हे जवळपास सहा इंच आहे, तर आपल्याला इथे अडीच इंचावरती हा पण टक्स घ्यायचा आहे. इथे पण आपल्याला साडेपाच इंचावरती एक टक्स टाकून घ्यायचा. तीन टक्स झाले. आता हा जो टक्स आहे तो इथून आपल्याला चार इंचावरती घ्यायचा आहे. आता बघा टक्सची जी हाईट आहे ती आपण सव्वा दोन इंच घेऊया या पद्धतीने, सव्वा दोन इंच आणि तीनही साईडला दीड दीड इंचावरती आपण मार्जिन करून घेऊ या पद्धतीने. ठीक आहे. बघा आता जो दीड इंचाचा मार्जिन केलेला आहे त्यात आपण या रेषा मिळवून देणार आहोत. एकदम सिंपल कटिंग सांगत आहे माझ्या मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअर होईल. आणि हे बघा फोर टक्स ब्लाऊज रेडी आहे. आता एक दोन तीनही साईडला आपण अर्धा अर्धा इंचाचे टक्स देणार आहोत. फक्त जी खालची साईड आहे इथे आपल्याला पूर्ण एक इंचाचा टक्स द्यायचा आहे, एक ते किंवा पाऊण पण इंचाचा देऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. इथे काखेत झोळ येतो, त्याला काय करायचं की हा बघा हा बॅक साईडचा आपला राऊंड आहे, तर याला थोडासा आतल्या साईडला आपण या पद्धतीने घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने जर तुम्ही काही टिप्स वापरल्या तर अजिबात आर्महोलला फुगा वगैरे पडणार नाही. आणि जो गळ्याचा पार्ट आहे, शोल्डर का उतरतो त्याचं पण मी रिझन सांगते. काय होऊन जातं की एकतर प्रॉब्लेम हा असतो, बऱ्याच जणांना सवय असते वरच्या साईडला गळा अडीच इंचाचा घ्यायचा, पण जर अडीच इंचाचा घेतला तर गळा मोठा होऊन जातो दोन्ही साईडला पाच इंचाचा, आणि आपल्या गोट गोट किंवा बटन पट्टी सॉरी गोट किंवा जी गोटपट्टी लावतो त्याच्यामध्ये अजून तो अर्धा इंच जातो, म्हणजे गळा तीन इंचाचा होऊन जातो, शोल्डर कमी होतो. हे पण खूप मोठं कारण आहे. आणि प्लस जर तुम्ही गळा दोनच इंचाचा घेतला किंवा त्यापेक्षा कमी घेतला तरी जर शोल्डर उतरत असेल तर हा जो गळा आहे त्यांच्या मापाचा ब्लाऊजचा त्याला थोडासा तुम्ही इथे कमी करून घ्यायचा. जर सहाचा असेल तर साडेपाचचा घ्यायचा, कारण की गळा लहान झाला तर आपण मोठा करू शकतो, पण मोठ्या गळ्याला आपल्याकडे काही ऑप्शन नसतं. I hope माझ्या टिप्स तुम्हाला कळत असतील. तर चला आपण ह्या जो आपला फ्रंट पार्ट आहे त्याची व्यवस्थित कटिंग करून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. तुम्ही इथपर्यंत आला आहात, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, त्यामुळे तुमचे सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद, तुमचे खूप खूप आभार मी व्यक्त करते. फोटोजचे किंवा प्रिन्सेस कट बोटनेकचे खूप भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नऊवारीचे वगैरे, जर तुम्ही बघितले नसतील तर प्लीज बघून घ्या.
बघा बेल्ट पण आपण वेगळा करून घेतलेला आहे. तर ह्या दोन्ही पण साईड वेगळ्या वेगळ्या करून घेऊ. एकदम सिम्पल कटिंग सांगितलेली आहे, एकदम इझी वेमध्ये. आता हे अर्धा इंच का बरं एक्स्ट्रा घेतलं की आपण जी हुक आणि I button पट्टी करतो ना, तर त्यासाठी. बघा मी गळा सव्वा दोनचाच घेतलेला आहे वरच्या साईडला. म्हणजे ह्याच्याने काय होतं, ज्यावेळेस आपण गळा सव्वा दोन इंचाचा घेतो, आता बघा मी इथे गोट देईल तर गोटमध्ये माझं जवळपास एवढं जाईल, ठीक आहे, आणि इथे स्लीव जॉईनमध्ये एवढं जाईल. तर बघा शोल्डर किती उरतं आहे आपलं, हे बघा जवळपास अडीच, अडीचला पण कमी उरतं आहे सव्वा दोन इंचाचं. जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर यापेक्षाही कमी जवळपास दोनच इंचाचा गळा घ्यायचा. तर चला, काही कळालं नसेल तर व्यवस्थित व्हिडिओ थोडासा बॅक करून बघू शकता. चारही साईडचे जे टक्स आहेत त्याला आपण छोटे छोटे कट लावूया. Thank you so much, thank you so much, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुमच्यासोबत या ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग शेअर करणार आहे. Thank you so much, तुम्ही माझा सर्व व्हिडिओ बघितला आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या प्लीज, लाईक पण करून द्या. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, राधे राधे, जय श्रीकृष्ण.